हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान मस्तपैकी अशा चटपटीत आणि चमचमीत अशा भरलेल्या मिरच्या करणार आहोत, त्या पण दोन पद्धतीने. तर आधी आपण सुरुवातीला काय करायचं आहे, ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या बघा, अशा मोठे साईजच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुवून घ्यायच्या मिरच्याला आणि मिरच्याला अशा मध्ये कट द्यायचा आहे. आणि कट देऊन झाला ना की जे हे मधलं आहे ना, मधल्या बिया आणि जी रेषा असते ती काढून टाकायची आहे. हे बघा, हे असलं काढून टाकायचं आहे. हे बघा, संपूर्ण मिरची मी खाली करून टाकली आहे. हे बघा, हे असलं काटलेलं सगळं. ह्या बघा, सगळ्या मिरच्या मी अशा पोकळ केलेल्या आहेत. सगळ्या बिया आणि जे आतमध्ये रेषासारखं असतं ना ते सगळं मी काढून टाकलेलं आहे. हे बघा, आता मी जरा हे साईडला ठेवते. आणि आता आपण काय करायचं आहे, आता मी या तव्यामध्ये तीन चमचे जे पोहे खायचे चमचे असतात ते शेंगदाणे घेतले आहे आणि तेच तीन चमचे मी हे तीळ घेतलेले आहे, रोस्ट केले आहे, ड्राय रोस्ट केलेलं आहे. आता हे आपण मिक्सीमध्ये ॲड करूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे हे नमकीन, ह्याचे आलू भुजिया आहे ना ते मी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ह्याच्याऐवजी जर तुमच्याकडे गाठिया असेल, जाड शेव असेल किंवा कोणताही फरसाण असेल, पापडी वगैरे, तर ते पण घेऊ शकता. आणि जर काहीच नसेल तर बेसन तुम्ही ड्राय रोस्ट करा. तीन ते चार चमचे मोठे चमचे बेसन आहे ते ड्राय रोस्ट करा आणि मग ते घ्या. पण ह्याच्याने काय होतं, थोडा छान असा चटपटीत टेस्ट येतो ना, म्हणून मी हे घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा मी हे आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. मीठ आपल्याला घ्यायचं आहे, पण मीठ आपल्याला सांभाळून घ्यायचं, कारण का आपण जी शेव ॲड केली ना ते शेवमध्ये पण मीठ असतं, म्हणून मीठ आपण सांभाळून घ्यायचं. हवं तर आपण नंतर टेस्ट करून बघायचं, कमी जास्त असेल तर. गरम मसाला पावडर मी ॲड केलेली आहे. तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे लाल मिरची पावडर ॲड करा. कोथिंबीर मी ॲड केलेली आहे. अर्धा लिंबाचा रस ॲड करायचा आहे. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, पण पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे, बिना पाण्याने वाटून घ्यायचं आहे. आता सर्व मी इथे काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी मी गूळ पावडर ॲड केलेली आहे. छान असा आंबट गोड असा टेस्ट येतो, मस्त लागतं. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर ॲड, ॲड करू शकता, म्हणजे पिठी साखर, पण जर तुम्हाला नसेल आवडत तर स्किप करा. छान असं आपण मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला असा एक एक मिरच्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे.
तुम्ही ना ह्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट ते पण ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. या मिरच्या ना तोंडी लावायला खूपच छान लागतात. की आपण जर नुसता डाळ भात केला किंवा खिचडी केली तर हे ते ह्या मिरच्या तोंडी लावायला खूप छान लागतात एक साईड डिश म्हणून. असं चा-, ह्या चार मिरच्या मी अशा मस्तपैकी स्टफ करून घेतलेल्या आहेत. आता आपण हे दुसरं स्टफिंग तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, हे मी स्क्रम्बल पनीर पनीर घेतलं आहे, त्याला असं कुस्करून घेतलेलं आहे. हे होममेड पनीर आहे, तुम्ही मार्केटचं पनीर पण घेऊ शकता. त्याला छान असं कुस्करून घ्यायचं आहे, हे बघा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे कोथिंबीर, लिंबाचा रस. हा मी अर्धाच लिंबाचा रस घेतलेला आहे. थोडंसं आपलं मीठ ॲड करायचं आहे चवीपुरतं. आणि ह्याच्यात मी ना तिखट नाही ॲड करत आहे, फक्त ही गरम मसाला मी ॲड करते आहे. तुम्हाला जर लाल मिरची पावडर वगैरे तिखट काही ॲड करायचं असेल तर करू शकता. छान असं आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्या मिरच्यामध्ये भरायचं आहे. तर हे बघा, आपण हे दोन्ही प्रकारचे स्टफिंग केलेले आहेत मिरच्यांमध्ये. आता आपण गॅसकडे जाऊया. तर आता मी ते पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये मी हा एक चमचा आहे बघा, एक चमचा मी तेल घेतलेला आहे. थोडेसे आपण राई पसरवूया आणि मोहरी फुटायला लागली ना किंवा आपण थोडेसे तीळ स्प्रिंकल करायचे आहेत. आणि मग आता आपल्याला हे एक एक मिरच्या ह्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला मिरच्या अलटून पलटून आपल्याला छान अशा व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. एक मिनिटभर झाकण ठेवायचं, नंतर मग झाकण काढून मिरच्या पलटी करायच्या आणि अलटून मिरच्या अलट पलट करून आपल्याला छान अशा व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. चार ते पाच मिनिटं लागतात. हे बघा, आता मी गॅस बंद केलेला आहे. मी चार ते पाच मिनिटं छान असं अलटून पलटून या मिरच्या छान अशा शिजवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर आणखी सॉफ्ट पाहिजे असेल, आणखी शिजवायचे असतील तर तुम्ही आणखी पण झाकण ठेवून शिजवू शकता. पण हे बघा, मिरच्या सगळ्या शिजलेल्या आहेत. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त चमचमीत अशा आपल्या भरलेल्या मिरच्या दोन पद्धतीच्या तयार झालेल्या आहेत. हे शेंगदाणा, तीळ आणि जे फरसाण आपण ॲड केलं होतं ना शेव, त्याच्या मिरची आहेत. आणि ही आहे आणि ही आहे पनीर आणि कोथिंबीरची मिरची.
जर तुम्हाला पकोडे करायचे असेल ना ह्याचे, तर काय करा, आपण जसं बेसनचा घोळ बनवतो ना वडापाव किंवा भजी करायला, तसा घट्ट थोडासा सेमी थिक पकोड्याचा घोळ करायचा. त्याच्यामध्ये ही बेसनची त्याच्यामध्ये ही मिरची डीप करायची आणि छान अशी तळून घ्यायची. तर ह्याचे पकोडे पण छान लागतात. तो तर तुम्हाला ज्या पद्धतीने करायचं असेल तर त्या पद्धतीने पद्धतीने तुम्ही करू शकता. वरण भात किंवा खिचडीबरोबर खूप छान लागतात. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा शे तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान आणि सुंदर सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.